नमस्कार, yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण काही व्यायाम बघितलेले आहेत. स्ट्रेचिंग पहिलं जे आहे मी स्ट्रेचिंग दाखवलेलं आहे. नियमित स्ट्रेचिंगमुळे लवचिकता आणि स्नायूंची आरामदायी स्थिती राखता येते. तसेच स्ट्रेचिंग जोड्यांच्या जखमांचा धोका कमी करण्यास मदत करते. प्लँक व्यायाम तणाव आणि ताकदीसाठी अगदी उत्तम आहे. यामुळे पोट आणि पाठीच्या मांसपेशींना मजबूती भेटते. त्याच्याबरोबरच आपले बेली फॅट आहे ती लूज व्हायलासुद्धा मदत करते. नियमित प्लँक केल्याने आपल्याला स्ट्रेंथ मिळते आणि शारीरिक आरोग्यसुद्धा उत्तम राहते. नियमित प्लँक केल्याने बॅक पेन रिड्यूस होतात, त्यासोबतच आपली मेंटल हेल्थसुद्धा इम्प्रूव्ह होते. यापुढे मी काही वीरभद्रासनच्या व्हेरिएशन्स दाखवलेले आहेत. नियमित वीरभद्रासन केल्याने पाय, कंबर आणि खांद्यांमध्ये ताकद, त्याचबरोबर लवचिकता वाढते. संतुलन आणि स्थिरता आणि मानसिक लक्षसुद्धा सुधारते. त्याच्याबरोबरच एकाग्रता वाढते. खांद्यांच्या वेदना आणि तणाव कमी करायला वीरभद्रासन हेल्प करते. त्याच्याबरोबरच आपल्या थाईसमध्ये जर एक्स्ट्रा फॅट असतील तर त्यासुद्धा रिड्यूस करायला वीरभद्रासन मदत करते. त्याच्याबरोबरच पायांची ताकद वाढवते आणि ब्रिदिंग लंग कॅपॅसिटी इन्हान्स करते. प्रथम दाखवलेली व्यायामाची पोज वॉरियर 1 होती. आता वॉरियर आपण 2 बघणार आहोत. वॉरियर 2 ही स्टँडिंग yoga पोज आहे. त्याच्याबरोबरच ही स्ट्रेंथला बिल्ड करते, बॅलन्स आणि स्टॅबिलिटीला सुद्धा वाढवते. लेगच्या ऑल मसल्सला एंगेज करते आणि कोर मसल्स, त्याच्याबरोबरच शोल्डर्स आणि आर्मला स्ट्रेंथन करायचं काम वीरभद्रासनची व्हेरिएशन 2 पोज करते. पुढील व्यायामाची पोज आहे स्क्वॅट्स. स्क्वॅट्स हे पाय आणि कुल्ल्यांच्या मांसपेशींना मजबूत करतात. यामुळे शरीराची तठरता आणि चालण्याची क्षमता सुधारते. नियमित स्क्वॅटच्या अभ्यासाने वेट लॉस आणि फॅट बर्निंगला सुद्धा स्क्वॅट्स आपल्याला मदत करते. स्क्वॅट्स कॅलरीजला बर्न करून पोश्चरला करेक्ट करण्याचे काम करते. शरीराच्या खालच्या भागात ताकद वाढवून शरीराची स्थिरता आणि गतिशीलतासुद्धा स्क्वॅट वाढवते. ॲथलेटिक परफॉर्मन्स इन्हान्स करते, त्यासोबतच एकूणच तंदुरुस्ती आणि कल्याणदायी योगदान देते.
यापुढील व्यायामाचा प्रकार पुशअप्स आहे. पुशअप्समध्ये दोन प्रकार पडतात, एक फुल पुशअप्स आणि एक हाफ पुशअप्स. आता मी जे दाखवलेलं आहे तो हाफ पुशअप्स आहे. टेबल टॉप पोजमध्ये यायचं आहे, कम्फर्टेबल डिस्टन्स घ्यायचं आहे, शोल्डर डिस्टन्स हातामध्ये पाहिजे आणि हिप डिस्टन्स लेगमध्ये घ्यायचे आहे. इंटरलॉक करायचे लेग मागे आणि श्वास सोडत आपल्याला पूर्ण अप्पर बॉडीला जमिनीच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुशअप्स सराव स्नायूंची सहनशीलता वाढवते, ज्यामुळे स्नायूंचा थकवा कमी होतो. सातत्याने पुशअप्स केल्याने हृदयाची गती वाढते आणि रक्ताभिसरण सुधारते. स्ट्रेचिंगचे सुद्धा दोन टाईप्स आहेत, स्टँडिंग स्ट्रेचिंग आणि सिटिंग स्ट्रेचिंग. आता जे मी खाली बसून दाखवलेलं आहे, तुम्ही पूर्ण श्वास घेत दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत अबोव्ह ऑफ the head. प्राणायामामुळे श्वासाचे नियमन राहते आणि तणाव कमी होतो. प्राणायामामुळे शारीरिक आरोग्य उत्तम राहतेच, त्यासोबत मानसिक आरोग्यसुद्धा सुधारते. मेमरी शार्पनिंग करण्याचे काम प्राणायाम करते, तसेच स्लीप सायकलला सुद्धा सुधारते. प्राणायाम फुफ्फुसांना बळकटी देते, फुफ्फुसांची क्षमता वाढवते आणि रक्तामध्ये ऑक्सिजनची मात्रा सुधारते. नियमित प्राणायामाच्या अभ्यासामुळे आपण प्रेझेंट राहायला शिकतो. त्यासोबतच प्राणायाम श्वासाची जाणीव ठेवण्यास प्रशिक्षित करते. त्यासोबतच एकाग्रता आणि मानसिक स्पष्टता सुधारते. प्राणायाम व्यक्तींना भावनांचे व्यवस्थापन करण्यास, राग आणि निराशा कमी करण्यास आणि मन शांत करून आंतरिक शांती वाढवून भावनिक स्थिरता ठेवण्यास मदत करते. प्राणायाम एकाग्रता आणि मानसिक स्पष्टता सुधारते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.